ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केंद्र सरकारच्या एफ आर पी मध्ये वाढ करण्याच्या निर्णयाचं पंढरपुरात पेढे वाटून स्वागत. काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये ऊस दरापैकी एकशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली. या निर्णयामुळे सुमारे पाच कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी चळवळीतील लोकांची मागणी होती की एफ आर पीमध्ये वाढ करावी, परंतु काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एफ आर पीमध्ये वाढ करत तीन हजार पाचशे पन्नास रुपये देण्याचा निर्णय घेतला. ऊसाचा दर वाढल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाची ब बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी स- ऊस दरामध्ये एफ आर पीत दीडशे एक रकमी दीडशे रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा दिले दिल देण्याचं काम केलेलं आहे. शे एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी अ, हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज अ, दीडशे रुपयाची एफ आर पीमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. मी महा देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व केंद्र सरकार, सर्व मंत्रिमंडळ यांचं अ, आभार व्यक्त करतो व सहकारिता मंत्री माननीय अ, अमितभाई शाह यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.